Ditwah चक्रीवादळानं जे नुकसान केलं त्या नुकसानीनंतर श्रीलंकेमध्ये कांद्याचे जे बाजारभाव आहे ते भडकलेले आहेत आणि भारतीय रुपयामध्ये सांगायचे झाल्यास तर कालची जी किंमत होती ती साधारण 150 ते 165 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेले होते. थोडक्यात तिथे कांद्याची मागणी वाढू शकते. हा रिपोर्ट किंवा या संदर्भात आपण व्यापाऱ्यांच्या हवाल्याने जी माहिती दिली ते आता खरे ठरताना दिसते आहे. दुसऱ्या बाजूला दक्षिणेकडे पण चेन्नईला नवीन कांद्याचे बाजारभाव भडकलेले आहेत आणि जे अगदीच कमी होते, कारण येणाऱ्या काळात तिथेही कांद्याचं नुकसान झालेलं असल्यानं पावसानं येणाऱ्या काळात तिथेही बाजारभाव वाढू शकतात. या जोडीला या आठवड्याचा तेजी मंदी रिपोर्ट काय आहे ते पण आपण बघणार आहोत व्हरायटीनुसार. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे 2 डिसेंबर 2025, वार आहे मंगळवार. साधारण 2 दिवसाच्या गॅप नंतर आपण भेटायला येतो आहोत पुन्हा नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव काय राहतील आणि विशेषतः उन्हाळी कांद्याचे काय राहतील आणि लाल कांद्याचे काय राहतील या संदर्भात आपण रविवारीच आपल्या सदस्यांसाठी एक व्हिडिओ केलेला आहे. अनेक जणांनी तो व्हिडिओ बघितला आणि त्यात त्यांना कल्पना येणार आहे की कांदा विकायचा आहे, ठेवायचा आहे किंवा आणखी काय निर्णय घ्यायचा आहे. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही तातडीनं ते सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळात आपण डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्याचे, तिसऱ्या आठवड्याचे या पद्धतीनं जसं शक्य होईल त्या पद्धतीनं पुढचे विश्लेषण आपण करणार आहोत. आता माझ्याकडे दोन याची माहिती आहे. पहिली गोष्ट आहे नाफेडच्या कांद्यासंदर्भात. नाफेडचा जो कांदा स्टॉकचा जो आहे, नाफेड NCCFचा, तो आता फार फार तर 10,000 मेट्रिक टन शिल्लक आहे आणि आता कांदा संपल्यानं अनेक संस्थांना किंवा अनेक FPOंना अशी अडचण आहे की कांदा भरपाई कशी द्यायची. दोन्ही नाफेड NCCFनं त्यांच्या मागे तगादा लावलाय कांद्याची भरपाई करण्यासाठी आणि ते वेगवेगळ्या बाजारातनं कांदा देता येतोय का किंवा कसा आहे असं प्रयत्न चालू आहे. ज्यांच्याकडे शिल्लक आहे ते त्याची डिस्पॅच सुरू आहे. मागच्या 2 दिवसात तोही डिस्पॅच कमी झाला आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये नाफेडचा कांदा आला म्हणून भाव पडले असा बागुलबुवा भाव पाडणाऱ्यांना दाखवता येणार नाही. आणि तुम्ही पण फार ऐकून घेऊ नका, प्रश्न विचारा की एक 2-4 गाडींना खरंच भाव पडतात का. श्रीलंकेच्या संदर्भात Ditwah चक्रीवादळानंतर काय इफेक्ट होऊ शकतात हे आपण सांगितलेलं होतं, मागणी वाढू शकते. आता या सगळ्या याच्यातनं येणाऱ्या काळात बाजारभाव कसे राहतील? सोमवारचे बाजारभाव बघितले लासलगाव आणि पिंपळगावला ते टिकून होते उन्हाळी कांद्याच्या संदर्भातले. लाल कांद्याचे बाजारभाव बियाणांसाठीची जी मागणी आहे त्यामुळे ते टिकून राहणार आहे, ते वाढते राहणार आहेत. काही ठिकाणी ते घसरू शकतात, याची पण माहिती आपण वेळोवेळी बघूया. आता देशभरामध्ये काय परिस्थिती आहे कांद्याच्या बाजारभावाची या महिन्याच्या शेवटी म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटी काय परिस्थिती होती ते आपण बघूया.
हे सगळं तुम्ही का सांगतात? दर आठवड्याचा आपण रिपोर्ट देतो, महिन्याचा रिपोर्ट देतो, तेजीमंदी रिपोर्ट देतो, हे अशासाठी की या माहितीचा वापर करून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही माहिती सक्षम व्हावं. सध्या गव्हर्नमेंट आणि व्यापारी आणि काही अधिकारी यांची एक लॉबी झालेली आहे आणि ही लॉबी शेतकऱ्यांपर्यंत बाजारभाव किंवा त्याचं विश्लेषण किंवा अचूक पेरा किती झाला, लागवड किती झाली हे पोचू देत नाही. काही कॉर्पोरेट कंपन्या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि या सगळ्या याच्यातनं याच्यावर आपण वेगळा भाग करूया. पण या माहितीचा उपयोग करून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये या आठवड्यात असं होतं तर पुढच्या आठवड्यात काय होऊ शकतं हा अंदाज तुम्हाला लावता यावा म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत. अन्यथा काय व्हायचं की कोणीतरी कुठल्या तरी व्हॉट्सअपवरचे बाजारभाव तुमच्या माथी मारायचं, ते चांगले आहेत, वाईट आहे किंवा ते कसे आहेत, खरे असतात की आडत्यांनी सोडलेले असतात आपल्याला माहिती नाही. आपण भरभरून प्रतिसाद देतो, फार छान तुमचं चांगलं चाललंय असं सांगून, पण प्रत्यक्षात आपलं नुकसान झालेलं असतं. त्यामुळे या सगळ्याची माहिती तुम्हाला देऊन तुम्हाला सक्षम करणं हा आमच्या पत्रकारितेचा उद्देश आहे. ठीक आहे. अहिल्यानगरमध्ये नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक नंबर क्वालिटीचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आहेत ते 18% घसरलेले आहेत. ही माहिती मी मेंबरशिपच्या व्हिडिओ दिलेली, पण सगळ्यांसाठी पुन्हा देतो आहे. ते आता 1300 रुपये आलेले आहेत. 2 नंबरच्या क्वालिटीचे बाजारभाव 19% घसरून ते आता 850 रुपयांवर आलेले आहेत आणि एकूण उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 4.5% घसरून ते 1100 वरनं 1050 वर आलेले आहेत. लाल कांद्याचे मात्र 16% वाढलेले आहेत. लाल कांद्याचे दर 1152 होते, ते आता 1345 रुपये झालेले आहेत. आता पुढचा जो बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाळी कांद्याचे बाजारभाव मागच्या आठवड्यात म्हणजे शनिवारपर्यंत 14% घसरून 952 वरनं 816 वर आलेले आहेत. लाल कांद्याचे बाजारभाव 750 सुरू आहे. याची आपल्याला मागच्या आठवड्याची उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे तेजी मंदी रिपोर्ट नंतर समजेल. धाराशिवला लाल कांद्याचे बाजारभाव 2.5% वाढ झाली, 1264 वरनं 1296 वर आलेले आहे. जालन्यामध्ये स्थिर आहे, 900 900 असेच आहे. जळगावला लाल कांदा साधारण 2% वधारून 996 वर गेला आहे आणि उन्हाळी कांदा सरप्रायझिंगली जळगावला वाढून तो 1204 वरनं 1207, ते वाढ अगदीच कमी आहे पण थोडक्यात स्थिर राहिला असं आपण समजूया. कोल्हापुरामध्ये उन्हाळी लोकल कांदा जो आहे तो 1490 वरनं 1400 आला, 6% घसरण आहे आणि लाल उन्हाळी कांदा जो आहे तो 3% घसरलेला आहे, तो आता 969 पर्यंत आलेला आहे. मुंबईमध्ये उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 1315 वरनं 1332, साधारण 1.25% वाढ आहे. नागपूरमध्ये पांढरा कांदा 2000 वरनं 1893 वर आला, इथे 7.5% घसरण आहे.
लाल कांदा 1412 वरनं 1375 वर आलेला आहे, 2.6% घसरण आहे. आणि दुसरा जो लोकल कांदा आहे तो 2275 वरनं 2000 वर आला, इथे 11% घसरण आहे. आता नाशिकचं बघूया. नाशिकमध्ये उन्हाळी कांदा जो आहे तो 1233 वरनं 964 वर आला आहे. नाशिक जिल्ह्याची सरासरी आहे, 21% घसरण आहे. पोळ कांदा ज्याला आपण म्हणतो तो साधारण 2537 रुपये चालू आहे आणि लाल कांदा 1711 रुपये चालू आहे, 28% वाढ आहे 1300 रुपयांवरनं. तर नाशिकमध्ये ही वाढ असणार आहे बियाणांच्या खरेदीच्या निमित्तानं. आता पुण्यामध्ये लाल कांद्याची आवक अजून सुरू झालेली नाहीये, पण लोकल कांदा जो आहे 1121 वरनं 1000 आणि उन्हाळी कांदा 1500 वरनं 1400 वर आलाय, 7.5 ते 11.5% घट आहे. सांगलीमध्ये लोकल कांदा 1220 वरनं 1201 वर आलेला आहे, तिथे 1.5% घट आहे. साताऱ्यामध्ये लोकल कांदा 1500च आहे, इथं वाढ घट काही नाहीये. लाल कांदा 1500 आहे, इथं वाढ घट नाहीये. उन्हाळी कांदा मात्र 1489 वरनं 1464 वर आलेला आहे, इथे 1.5% घट आहे. आता सोलापूर सर्वात महत्वाचं, सोलापूरमध्ये 952 वरनं 1032 पर्यंत लोकल कांदा गेलाय, 8.5% वाढ आहे. उन्हाळी कांदा स्थिर आहे, त्याच्यामध्ये फार काही वाढ घसरण नाही, 1000 रुपये सरासरी आहे. लाल कांदा मात्र 944 वरनं 948, इथे फक्त 0.4% म्हणजे वाढ घट तशी काहीच नाहीये. तर या सगळ्या बाजार समित्यांचे बाजारभाव आणि 1 तारखेला काल कांद्याचे बाजारभाव कसे राहिले 8 तारखेच्या तुलनेत ते अगदी थोडक्यात बघूया आणि मग येणाऱ्या काळात तुमच्या काही हे असेल तर त्या संदर्भात आपण व्हिडिओ करू. छत्रपती संभाजीनगरला साधारण 400, 1400, 900 असे बाजारभाव होते उन्हाळी कांद्याचे. साताऱ्यामध्ये 1500, 1800, 1650 असे बाजारभाव होते. जुन्नर नारायणगावला चिंचवड कांद्याला 200, 1300, 750. आता चिंचवड कांद्याचे बाजारभाव काय राहतील या सगळ्या याच्यामध्ये ते आपण या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघू शकता. आता सोलापूरला लाल कांद्याला बाजारभाव मिळाला आहे 100 ते 2550, 900 रुपये सरासरी आहे. लासलगावला लाल कांद्याची आवक आता बऱ्यापैकी होत आहे, 2418 रुपये बाजारभाव मिळत आहेत. 1500 500 किमान, जास्तीत जास्त 4300 आणि 3100 सरासरी आहे. आता हा 4300 किंवा 3100 सरासरी हा जो बाजारभाव आहे हा बियाणांसाठी जे खरेदी केलेल्या 1-2 नग 3 नग त्याचे आहेत. पण सरासरी जर विचार केला तर लासलगावला साधारण 1300, 1400, 1500 या दरम्यान आहेत. आपण मागच्या याच्या आत्ताच्या आधी याच्यात बघितलं की 1700 पर्यंत नाशिकमध्ये लाल कांद्याचे बाजारभाव आहेत.
जळगावमध्ये 1675 आवक झालेली आहे आणि लाल कांद्याला 380, 925 आणि 625 असे दर मिळत आहेत. धाराशिवमध्ये फक्त 6 आवक होऊन 6 क्विंटलची 1400, 1600, 1500 असे दर आहेत. संगमनेरला लाल कांद्याला 200, 2511 आणि 1355 असे दर आहेत. चांदवडला लाल कांद्याला 440, 4700 आणि 1900. इथे पण बियाणांचा कांदा विकला जातोय. देवळामध्ये 200, 1200, 900 असे लाल कांद्याचे दर आहेत. पुणेमध्ये लोकल कांदा जो आहे तो 400, 1700, 1050 असे दर आहेत. पिंपळगाव बसवंतला पोळ कांद्याला 850, 4451 आणि 2200. आता इथे पण 4451 हे जे दर आहेत ते पण बियाणा क्वालिटीचे साठीचे ते दर आहेत. एरवी जे सरासरी दर तुम्हाला दिसत आहेत ते 2200 रुपये आहेत. लासलगावला उन्हाळी कांदा 300, 1701, 1100 असे गेलेले आहेत. उन्हाळी कांद्याचे दर येणाऱ्या काळामध्ये आत्ताच्या म्हणजे मागच्या आठवड्यात तुम्हाला सांगितलं की हा गोल्डन पिरियड आहे, त्यामुळे हा पण आठवडा ज्यांनी विकला नसेल तर त्यांच्यासाठी हा विक्रीसाठी गोल्डन पिरियड आहे असं तुम्ही समजा. येणाऱ्या काळात ते कसे वाढतील कसे घटतील ते आपल्याला कळेल, पण सध्या तरी लाल कांद्याची मागणी वाढते आहे बाजारामध्ये. उन्हाळ्या कांद्याची किंवा रंग आणि क्वालिटी आता थोडी थोडी कमी व्हायला लागली. उन्हाळी कांद्याची मागणी जी आहे ती दक्षिणेमध्ये आहे आणि दुबईमध्ये काही हॉटेलमध्ये चांगल्या क्वालिटीचा कांदा तिथं ती टिकून आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊया. सध्याचे हे बाजारभाव असे आहेत. राहुरी बांबोरीचे बाजारभाव सांगतो 100, 1800 आणि 900. येणाऱ्या काळामध्ये कसे बाजारभाव राहतील, कशा पद्धतीनं ते वळण घेईल ते आपण वेळोवेळी त्याची माहिती घेत राहू. तोपर्यंत टिकून राहा. नमस्कार.